बीडच्या चाकरवाडीमध्ये प्रदीपजी मिश्रा यांच्या कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. मात्र अहोरात्र जे माऊली भक्त जे आहेत ते स्वयंपाकाच्या कशा पद्धतीनं व्यवस्था चालू आहे हे नियोजितपणे बारकाईनं लक्ष करतायत. आणि माझ्यासोबत बोलण्यासाठी बीडचे व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सोनी सेठ माझ्यासोबत आहेत. पाहणी करतायत पूर्ण अन्नछत्राची, उद्या कशा पद्धतीनं स्वयंपाक वगैरे केला जाणार आहे पाहणी करतायत. काय प्रतिक्रिया, कसं नियोजन करावं लागतं इथं तुम्हाला?
माऊली महाराजांच्या 25व्या पुण्यस्मरणानिमित्त महादेव महाराज चाकरवाडीकर यांनी प्रदीपजी मिश्रा यांचा शिवपुराणाची व्यवस्था केली. व्यवस्था केल्यामुळं अन्नछत्र ह्यासाठी चालू झालं आहे की कमीत कमी 5 लाख भाविक रोज ह्या कथेला उपस्थित राहणार आहेत. या कथेचं नियोजन पूर्णपणे हबप महादेव महाराज चाकरवाडी यांनी केलं आहे. आणि अन्नदानात जशा अन्नदानात 15 तालुक्यातून ऑलरेडी आमोशाचं अन्नदान इथं येतच असतं, तर अन्नदानात मराठवाड्यातून सर्व व्यापाऱ्यांनी, सर्व माऊली भक्तगणांनी इथं सहकार्य केलं आहे आणि यानुसारच हे अन्नदान पूर्ण, अन्नछत्र पूर्ण चालणार आहे. इथं 25 भट्ट्या लावलेल्या आहेत. कुठलीही वस्तू अन्नदानात कमी पडणार नाही याची काळजी महादेव महाराज चाकरवाडीकर घेत आहेत.
तुम्ही व्यापाऱ्यांशी वगैरे चर्चा वगैरे बीड जिल्ह्यातल्या केल्याच्या नंतरच हे पूर्ण व्यापाऱ्यांनी इथं म्हणजे अन्नछत्रासाठी पूर्ण मटेरियल वगैरे दिलं, राशन वगैरे?
माऊली महाराजाच्या आम्ही कुठलीही चर्चा केली नाही. हबप महादेव महाराज चाकरवाडीकर यांच्या माऊली महाराजाच्या पुण्यतिथीनिमित्त इथं दरवर्षीच ह्यावेळेस अन्नदान देतात. सगळ्या व्यापाऱ्यांनी, सगळ्या माऊली भक्तांनी त्यांच्या मनातून हे अन्नदान दिलेलं आहे. कुणीही ह्याचं त्यांना डिमांड केलेली नाही.
उद्याच्या नेमकं मेनूमध्ये कोणकोणते आयटम राहणार आहेत? उद्या देखील मोठ्या प्रमाणामध्ये भाविक येणार आहेत.
मसाला भात कंटिन्यू केलेला आहे, पुरी आहे, चपात्यात भाजी आहे आणि बुंदी आहे, असे 4 आयटम कंटिन्यू चालतील. आणि उद्या तर एकादश आहे, उद्या साबुदाणा खिचडी, भगर ह्याचं नियोजन केलेलं आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र या ठिकाणी दाखवण्याचा आवर्जून प्रयत्न करतो. या ठिकाणी शाबू खिचडी बनवण्यासाठी पूर्ण शाबू जो आहे तो या ठिकाणी भिजू घातलेला आहे. तिकडं बटाटे कट करून ठेवलेले आहेत आणि जे उपवास करणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी ही फराळाची व्यवस्था जी आहे ते करण्यात आलेली. तिकडं पूर्ण अहोरात्र काम करणारे जी स्वयंपाकी जी मंडळी आहेत ते अहोरात्र या ठिकाणी काम करत आहेत, आचारी मंडळी. आणि पूर्ण हे नियोजन जे आहे ते माऊली भक्त या ठिकाणी बारकाईनं पाहत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही अपडेट्स या चाकरवाडीमधून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्य मीडिया, बीड, चाकरवाडी.